मित्रांनो, आपण आलो होता गावी आहे. माझा Omkar Enjoy life आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो गावी, खास आपली गावाला मीटिंग होती म्हणून आलो आणि आपला जी पार्टीचा बेत झाला आहे तर सगळे मित्र भेटलेले आहेत. तर आपण आता स्पेशल मस्तपैकी चिकनची पार्टी करणार आहोत. शेंगा वगैरे पोपटीचं प्लॅनिंग चाललं आहे, तर बघूया आपला टाइम भेटला ते पण करू, पण एक नंबर आहे. आपण बघा प्रयत्न चालू आहेत आपले. आज पार्टी तर करायची आहे, जाम एन्जॉय करू. व्हिडिओमध्ये बघत राहा. चिकन रेसिपी मित्रांनो लाईक करा.
ओम्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा, नक्की कमेंट करा.
असं चिकन आहे एकदम झणझणीत. म्हणजे आता मित्रांनो आता इकडे जाऊ दे.
आपला लाडका ओम्या.
आता हा दही घेतलेला आहे मस्तपैकी, आपण चिकन तंदुरी बनवत आहोत. कारण सगळं मॅरिनेट करायचं आहे मस्तपैकी झणझणीत. मित्रांनो दही, हा लसूण पेस्ट, आला लसूण पेस्ट घेतला मस्तपैकी दहीच्यामध्ये झणझणीत
आणि अतिशय उत्तम प्रकारे मस्तपैकी
मॅरिनेट करायचं आहे मस्तपैकी. आणि आपला बादशाह गरम मसाला एकदम झणझणीत, बादशाह टाईप मध्ये असं घ्यायचं, कमी नाही तर झोंबच.
एकदम बादशाह टाईप.
आता मस्तपैकी लिंबू, थोडा लिंबू मारायचा आधी चिकनला,
ए लिंबू लिंबू मार्के, त्याच्याने कसं टेस्ट वाढते चांगली, झणझणीत वाढते.
टेस्ट वाढते एकदम झणझणीत. नंतर आपला गावठी एकदम गावठी मसाला झणझणीत प्युअर प्युअर मिरच्यांचा किल्ला सुकून असं टाकायचा यात, असं अतुल झालाय, तडका फडका मारायचा असं थोडा आणि असा
गावठी एकदम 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 प्युअर झणझणीत झणझणीत. तडक्यावर फडका मस्तपैकी झणझणीत, असं नाकातून पाणी आला पाहिजे असं.
त्याला असं काळवायचं एकदम.
आणि हे आता ओमकार ढापले ओम्या काळवत आहेत मस्तपैकी चिकनाला एकदम चिकना करून टाकत आहेत चिकनला, चिकना माल.
चिकना माल
थोडस मसाले जास्त घ्या, थोडस लाल लाल झालं पाहिजे.
काय झालं?
लाल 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 झणझणीत दही जास्त आहे लागलेला, थोडा मसाला लागेलच असं चांगला चमचमीत मसाला.
आणि अशा प्रकारे एक उत्तम प्रकारे उत्तम प्रकारे मस्तपैकी मीठ टाकून मसाला टाकून झणझणीत झणझणीत प्रकारे.
आणि मीठ आहे, मीठ टाकलेलं आहे.
आणि हा थोडासा मीठ घेतलेला त्यांनी आणि एकदम उत्तम प्रकारे ते झणझणीत एकदम मस्त लागून
भावंडा झाला मीटिंग झाली
अरे थोडं जाऊ वैभव बोलत आहे तिकडे, परत अनाऊन्स करताय.
मीठ लागून
आहे जाऊ दे ना.
प्रत्येक प्रत्येक गोष्टीत हे करून
म्हणून बोलवा आता रोज पुढे यायला काय म्हणतो?
मस्तपैकी असा ओम्याचा बघूया, तर ओम्याच्या हाताने काय टेस्ट होते बघूया.
काय बोलतोय?
मसाला मात्र जास्त घ्या ओम्या, खूप उत्तम प्रतिष्ठेने.
घंटा वाजवतो आवाज आला घंटाचा.
मस्त चिकनला असं लावायचं एकदम लाल करून भासायचं असं.
आपला लाडका भाव्या आणि ओम्या यांची रंगत जुळत आहेत.
आमच्या गावातला भावेश पदुकर बोट आलेला आहे, गावचा तरुण पिढीतला.
याला मी शिकवले आता करतोय.
याला मी ट्रेनिंग दिली, आता याला शिकवते मी.
यांना दोघांना पण मीठ ट्रेनिंग दिलेली. हे आता लागते नाही, माझं नाव नाही
हे मसाला काय लागला झालं पाहिजे.
तिखट लागेल
नाही मसाला दिसतच नाही.
यांचं.
टाकलं राहणे हे चव होईल असं चव.
हा भाई तुझ्या हाताने यांच्या जिभेला पाणी सुटलंय.
अरे मसाला दिसतच नाही तुला, तू दाखव.
अशा उत्तम उत्कृष्ट उत्कृष्ट फळंदाजी करत आहेत आणि मस्तपैकी चिकन टाकत आहेत. पेस्ट.
अरे कशाने नाही बाबा.
हे टाक, हे टाक, हे टाक, टाक, अरे टाक, टाक, टाक थोडंसं. बस आता टाक.
आता आता खराब थोडी ना.
हे टाक, थोडंसं मीठ टाक थोडा. अरे मीठ टाक.
हा लाडका भाव्या आणि हा लाडका ओम्या.
नागरोलीचा लाडका भाव्या ना, नागरोलीचा लाडका भाव्या बोललो.
टाक टाक टाक, फटाफट असं कालवा दिवस जाईल.
मग ते जास्त लावू.
जल जल
उत्तम प्रकारे शेंगा शिजत आहेत. अशा झणझणीत पेस्ट टाकलेत त्यामध्ये मस्तपैकी, त्याच्यामध्ये अंडीही टाकलेली आहेत.
अरे वालाच्या शेंगा आणले.
आणि आज पोपटीचा प्लॅन होता, पण पोपटी शक्यता नाही बनू शकत, तर मुंबईला जायचं आहे, त्यामुळे थोडासा वेळात हे सर्व शेंगांचं बेत चालू आहे. आणि लवकर जाण्याच्यामुळे आम्हाला थोडंसं खायला तर भेटणार आहेत, पण असं मस्त पोपटी करायचं प्लॅनिंग होतं, पण ठीक आहे, हे लेट झाल्यामुळे आम्ही थोडंसं फार असं काय करत आहेत ते एकदम बेस्टच असणार. आणि
अरे तुला पण दाखव, नितेश कातोडे भाऊ.
चिकन चिकन
चिकन मस्तपैकी मॅरिनेट आता मस्त होत आहे, झणझणीत करून लावून चमचमीत.
अरे काहीतरी लोखंड चाल ना, चळी वगैरे.
सगळी ते कुठे मंग्याना करत ना
ह्याच्यामध्ये खराब
असं मस्त की शेंगा शिजत आहेत चुलीवर.
आहे काल होतं मावेल.
चुलीवरचं जेवणच एकदम उत्कृष्ट असतं आणि त्याचा टेस्ट पण एकदम लय भारी.
ते काय काय स्टॉप करेन, आवाज कट करायला लागतील तुमचे. आता हे म्हणतो, आता हे दाखव रेसिपी. हे झणझणीत मॅग्नेट करून झालेलं आहे.
हे असं उत्कृष्ट झणझणीत चिकन बनवलेलं आहे.
आता दुसरी स्टेप आहे, याला आपल्याला सली लावून मस्त की याच्यामध्ये अडकवून चिकन आपल्याला फ्राय करायचं मस्त की किंवा भाजायचं. आता बघूया काय आपल्याला लवकरात लवकर प्रयत्न होईल कसं करूया.
हे पण दाखव.
हे पण
हा आमचा नवीन वैभव पाडावी आणि हा इकडे
हे नाही, हे इकडे इकडे इकडे.
टाकशील काय?
मस्तपैकी ग्रेव्ही बनवतोय
हा बोकड बोकड काय
Mutton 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 biryani.
आणि मटन, हे पण इकडे मटन पण आणलेलं आहे.
मग मटन काय वरती
उत्कृष्ट मटनचा बेत पण चालू आहे. सर्वांची फरमाईश आहे, ती एकदम उत्कृष्ट ग्रेव्ही झालेली आहे.
Mutton biryani.
आणि इकडे मस्तपैकी मसाला टाकून, गरम मसाला टाकून, जरा आपला वाटणाचा मसाला टाकून खूप सुंदर प्रकारे हे सर्व आपले पदार्थ आहेत, आपले लागणारे साहित्य आहेत इथे.
झणझणीत बनला आहे. आणि असं ही अशी चमचमीत आपली डिश बनलेली आहे एकदम झणझणीत.
आणि
एकदम बघून घ्या तुम्ही, एकदम लाल लाल झालेली आहे. लॉलीपॉप कुठे? लॉलीपॉप, लॉलीपॉप एकदम स्पेशल स्पेशल.
वाव, स्पेशल.
मित्रांनो, ही अशी आमच्या गावातले हवरी पोरं येतात आणि अशी मध्ये प्लॅनची वाट लावतात. हे दोघं भाव हवर आहेत, फक्त आयतं खादीला येतात बस. अशी आमची पार्टी झाली होती, पण काय सगळा प्लॅन फिसकटला भाजण्याच्या सगळा काय.
व्हिडिओ मी बनवले. तू आहे
रेसिपी झालेली आहे एकदम झणझणीत.
हाय गाईज,
आता हे हवरी गँग आलेली आहे इकडे अशी कामाच्या बाबतीत अजिबात पुढे येणार नाही.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
असं आमचं मस्तपैकी चिकन इथं शिजत आहे झणझणीत.
माझे माझे तो भले ना ओमकार.
मग तो भरणार होता मस्तपैकी झणझणीत. ये आता मस्तपैकी फ्राय होत आहे गाईस, मस्तपैकी झणझणीत असं चिकन.
मी बसलाय संपला.
ही हवरी गँग इथे आलेली आहे. हवरी एक नंबर हवरी गँग आहे. <laughs> झोपी जाणार तर काय मसनात काय टाइमच नाही तुमचा तर काय. झाले सक्सेस झाली आहे आणि हे हवरी गँग आलेली आहे, पण सगळं संपलेलं आहे आमच्याकडे येऊन.
हा बुकने संपवलेला आहे सर्व. यो यो हे देख, हे देख.
एकदम एकदम फ्राय, चिकन फ्राय.
हो, तुला हे तू शेंगा दे ना माझ्याकडे. भावी, तुझ्या शेंगा.
हवरी गँगने खाल्लेली आहे अगोदर देऊन काही.
हे ओंकार,
कुठं कांडर होता?
तुम्ही आंबेटा तिला कशाला हो, तुम्ही आंबेटा तो त्याला घर बघायचा होता.
ही माडी आमच्या इकडची गोड माडी,
ताडी.
कंटाळा.
ताडी माडी उत्तम बॉडी.
प्लॅनिंग.
काय काय बोलता?
प्लॅनिंग काय झालं? तो प्लॅन घर बघायचा दादाचा.
हा पीस दाखव, हा पीस दाखव, माझा दाखव असं.
शेजवान चटणी, शेजवान चटणी पाहिजे.
वा, शिजलाय शिजलाय.
शिजलाय शिजलाय एकदम झणझणीत, लालम लाल झणझणीत.
काय ते युट्यूबवर आता ते त्यांच्यावर सारखं वाटतं ते.
नमस्कार मित्रांनो, काल आपल्याला खूप लेट झाला, त्याच्यामुळे आपल्याला ब्लॉग आपला एंड करायला भेटला नाही. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपले व्हिडिओ खूप लेट आले त्याच्यामुळं सॉरी, पण असंच थोडा डिले होत जातं. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू. टाटा आंब्याचा पाटा, गुड बाय.